महिला खेळाडूंमध्ये आहे. शुभेच्छा आशीर्वाद देऊन मान्यवर या ठिकाणी हा सामना बघणार आहे. मंडळी, गेल्या 2 दिवसापासून म्हणजे काल आपण हा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा आणि ही लढत आपण बघत आलेलो आहोत. 24 जानेवारी आणि आजची 25 जानेवारी.
चालू कुस्तीनंतर 72 किलो
प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज हा बक्षीस वितरण सोहळा
फायनल बाउट वैष्णवी कुशप्पा कोल्हापूर शहर रेड कास्टूम.
आणि ही लढत 2.